घ्यायचे. चांगला चेंडू कोचलेला, यॉर्किंग लेंथ, ब्लॉक होल, धीम्या गतीचा, अगदी धीम्या गतीचा यॉर्कर. हळवार खेळायचा प्रयत्न केलाय. ओ, ओव्हर थ्रो झालाय, पण कव्हर चांगला दिलाय. आता संधी असेल आणि दुसऱ्या धावेची संधी असेल. कंट्रोल थोडासा या ठिकाणी कुठेतरी हलू शकतं अशा पद्धतीनं जर तुम्ही चुका केल्या तर. मात्र पोलीस इलेव्हन हलकासा दबाव असेल, त्यात रोहित सरांचा विकेट गेल्यानंतर ही टीम दबावात असेल. मात्र Yogesh Khalate एक आक्रमक बॅट्समन, एक जबरदस्त गोलंदाज, एक दर्जेदार ऑलराऊंडर म्हणून ख्याती आहे. छत्तीस दोन गडी बाद दोन पॉईंट पाच नंतर. ठीक आहे सर, थोडस फास्ट घ्या, पंचवीस मिनिटाचा अवधी असेल तुम्हाला. Right arm round the wicket पुन्हा एकदा. ओहो, आता फसलाय का फटका पाहूया. Over the rope, into the stand, stand and deliver. कडक प्रहार, प्रोफेशनल प्रीमियर लीग षटकार. आणि Yogesh Khalate साहेब म्हटलं, प्रेक्षकांना विनंती आहे जरा चेंडू टाका, प्रेक्षकांना विनंती आहे चेंडू टाका. सुरुवात चांगली झाली पी के सरांची. अर्थात प्रशांत का श्रीकांत काशीद सर, एस के सरांचे म्हणूया. त्रेचाळीस दोन गडी बाद. स्ट्रायकिंग एंड वरती येता Yogesh Khalate साहेब. दोन चेंडू आठ धावा काढून नाबाद. नितीन माने दहा चेंडू एकवीस. ओहो, उत्कृष्ट चेंडू आहे या ठिकाणी. थोडासा हार्डलाईनच्या पुढे, गुडलाईनच्याही पुढे, आणि या चेंडूवर बॅकफूट वरती स्वीप जबरदस्त आहे. आपल्या इथं क्रिकेट, तिथं पण क्रिकेट आणि टेनिस. आणि हा चेंडू हवेत मारलाय, जबरदस्त टायमिंग, दूर फाईन लेग स्क्वेअर लेगच्या मधून गेलाय आणि हवाई फायर इन the stand गेलाय. कडक कडकडीत प्रहार, प्रोफेशनल प्रीमियर लीग षटकार. आणखी एक त्यांची ओळख म्हणजेच thank you DJ. चार आहे का? चार आहे. चला चार आहे. पंचांनी या ठिकाणी परत इशारा केलाय. पहिला निर्णय होता तो रिव्हर्स घेतलाय. रिव्हर्स आल्यानंतर टोटल धावा आहेत एकोणपन्नास, तीन गडी बाद. स्ट्रायकिंग एंड वरती Yogesh Khalate साहेब, मधल्या फळीतील आक्रमक खेळाडू, भरवशाचे खेळाडू. बारासा बाहेर, बारासा बाहेर. Six overs match.
ओव्हर पिच बनवून मात्र हा लॉफ्टेड केलाय शॉट ओव्हर लॉंग ऑफ, कडक कडकडीत प्रहार आणि हा निश्चित प्रोफेशनल प्रीमियर लीग षटकार. Thank you D J. जाऊया मैदानात. टोटल स्कोर वाढेल, वाढता टोटल छप्पन, तीन गडी बाद चार षटकांनंतर पोलीस Khalate साहेब मात्र सध्या स्ट्रायकिंग एंड वरती, त्यामध्ये आक्रमक काही फटके बघायला मिळालेले आहे. ठीक आहे सरांपुढं चॅलेंज नक्कीच असेल. चांगला खोचलेला चेंडू, ड्राईव्ह. ओ हो, ये क्या खराब फिल्डिंग, अतिशय चुकीचा अंदाज आणि या ठिकाणी मिसफील्डचा हा बाउंड्री पार गेलेला. प्रोफेशनल प्रीमियर लीग चौकार.
पुढच्या इनिंगला बोला, पुढच्या इनिंग्सला बोला. अरे लावलं नाही, लावलं नाही.
पराभव कुठल्याही सामन्याचा नक्कीच या ठिकाणी खडबडून जाग करतो तो मात्र खेळाडूंना, संघाला. हो, इथे मात्र गॅप मध्ये डीप स्क्वेअर लागला चेंडू, क्रॉस the line मारलाय, सीमा पार गेलाय. कडक कडकडीत प्रहार. प्रोफेशनल प्रीमियर लीग योगेश साहेबांच्या बॅटमधून चौकार. Thank you D J. एकोणसत्तर तीन गडी पाच चार पॉईंट पाच नंतर शेवट चेंडू या ठिकाणी. गोलंदाजी करताना प्रकाश काळे सर, एक पॉईंट पाच षटकाची गोलंदाजी, आतापर्यंत बावीस रन. ओ हा मात्र रडार मध्ये लॉंगॉनच्या वर कडक कडकडीत प्रहार. शेवट चेंडूवर प्रोफेशनल प्रीमियर लीग योगेश साहेबांच्या बॅटमधून षटकार.
ते फोनवर.
यंग कालच तारुण्यात पदार्पण झालंय असे खेळाडू नेहमीच दिसणार तुम्हाला. दरम्यान पुढचा चेंडू राईट आर्म ओव्हर, फलंदाजाला round the wicket, mid wicket आणि इथे कडक कडकडीत प्रहार योगेश साहेबांच्या बॅटमध्ये निघालेला अजून एक प्रोफेशनल प्रीमियर लीग षटकार.
किती लावले?
दहा चेंडू मध्ये एकोणचाळीस Yogesh Khalate साहेब आनंद फनन मध्येच रन बनवल्या. कधी आले, कधी एवढ्या धावा केल्या कळलं सुद्धा नाही. हीच तर स्टाईल आहे यांची. अगदी युवराज सिंग रैना. मग या ठिकाणी आपका क्या कहना, कुठे आहे पाहूया. Over the rope, one more big hit, one more Raj professional premier league षटकार. धावसंख्या मात्र अठ्ठ्याऐंशी, तीन गडी बाद. या षटकामध्ये दोन बिग हिट्स. अशफाक भाई यांना मात्र आपण बघितलं तर कंजूस गोलंदाज म्हणून यांची ख्याती आहे, परंतु थोडस उलटा चेंडू टाकले. दरम्यान इथे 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 अंदाज चुकतो का? नाही, चुकला नाही, अंदाज बरोबर होता. कदाचित बॉलवर जाता आला असता. दरम्यान धावचीचं अपील फेटाळलंय. स्वप्नील पवार साहेब या ठिकाणी नॉन स्ट्रायकिंग एंडला चांगली साथ देताना योगेश खलाटेंना. दो.